नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे 10 December 2024. तर आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आळेफाट्याला. तर मित्रांनो, आज आवक अजून वाढलेली आहे. तुम्ही मागे माझे बघत असतील की नवीन कांद्याची आवक आळेफाट्याला आज भरपूर झालेली आहे. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात थोड्याच वेळात होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची LIVE लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
300 रुपये. 301 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 325, 30, 35, 340, 45, 50 रुपये, 351 रुपये, 60 रुपये, 365, 70, 371, 75 रुपये, 376, 77, 80 रुपये, 381, 85 रुपये, 90, 91 रुपये, 95, 400 रुपये, 401 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 410 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 416 रुपये, 18 रुपये, 420, 21, 422, 25 रुपये, 426 रुपये, 427 रुपये, 28, 29 रुपये, 430 रुपये, 431 रुपये, 1 2, 432 रुपये, 435 रुपये, 440 रुपये, 441 रुपये, 451 रुपये, 451 रुपये NV. 100 रुपये, 100, 110, 20, 50 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 215, 20 रुपये, 225 रुपये, 225 रुपये डबल ए हे करा. 100, 180, 90, 200, 210, 20, 30, 40, 50 रुपये, 250, 55 रुपये, 255 रुपये डबल ए. 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100, 200 रुपये, 200, 200 रुपये ट्रिपल ए मार्क.
50 रुपये, 60 रुपये, 70, 80 रुपये, 90, 100, 110, 20, 130, 130 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, 151 रुपये, जी मार्क. 50 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 110, 20 रुपये, 150 रुपये, 150, 60 रुपये, डबल बी, 150 रुपये, 160 रुपये, डबल बी. 100, 200 रुपये, 210, 20, 30, 40, 50, 260, 70, 280, 90, 300, 300 रुपये, 301 रुपये, ट्रिपल हे मार्क. 100, 200, 200, 300, 350, 400, 411, 15, 20, 430, 31, 435, 440, 450 रुपये, 451 रुपये, 455 रुपये, 455 रुपये. 50 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 110, 20 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 30 रुपये, 130 रुपये करा जी मार्क. 100, 180, 90, 200, 210, 20, 30, 40, 50, 250, 60, 300, 311, ट्रिपल ए, 300 रुपये, 5, 10, 11, 15, 320, 22, 25, 30, 340, 50, 60, 70 रुपये, 380 रुपये, 90, 400 रुपये, 425 रुपये, 425 रुपये कोण पडतो? 425 रुपये, 426, 27 रुपये, 30 रुपये, 440 रुपये, 441 रुपये, 441 रुपये, एक दोन NS mark. 400 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, मंगेश कोण फोड. 420 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 450 रुपये, 55 रुपये, 460, 70, 480, 85, 490, 95, 500 रुपये, 501 रुपये, 5 रुपये, 511 रुपये, 15 रुपये, 520, 21 रुपये, 525 रुपये, 525 रुपये, डबल एन.
येस.
50 रुपये, 50, 80, 100 रुपये, 110, 20 रुपये, 130 रुपये, 130, 150 रुपये, 150 करा जी मार्क. 100, 110 रुपये, 111, 15, 20, 25, 30, 35, 40 रुपये, 140, 50, 60 रुपये जी मार्क. 50 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100, 150 रुपये, 150, 60 रुपये. डबल बी. 300 रुपये, 10 रुपये.
निवड करा. शेतकरी कोण आहे?
200 रुपये, 200 रुपये.
रामदास एरंडे. निवड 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 करा. 300.
300 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 350 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 370, 75, 380, 85, 90, 95, 400 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 410 रुपये, 11 रुपये, 12, 15, 16, 20, 421, 421 रुपये वन, 422 रुपये, 23 रुपये, 424 रुपये, 425 रुपये, 425 रुपये करा. एन मार्क. 100, 200, 210, 20, 30, 40, 50 रुपये, 250, 60 रुपये, 270, 80, 300, 311 रुपये, 311 रुपये का ट्रिपल ए. 50 रुपये, 50, 60, 70, 80, 90, 100, 100 रुपये करा बी मार्क. डबल बी. कांदे निवडा. 100, 200 रुपये, 250 रुपये, 80 रुपये, 90, 300, 300 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12, 15, 20, 320, 340, 41, 42, 45, 50, 360, 65, 365 रुपये, 370, 75, 380 रुपये, 390 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 400 रुपये गेले. N N या.